अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव 2024च्या आयोजनासंबंधाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्रा येथे केंद्रस्तरीय सभेचे आयोजन संपन्न. केंद्र वडेगाव येथील अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्रा येथे दिनांक 11, 12 व 13 डिसेंबर 2024ला होणार संपन्न. दिनांक 3 डिसेंबर 2024ला दुपारी 12 ते 2 वाजता दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्रा येथे अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव आयोजनासंबंधी माननीय तुमेश्वरीताई बघेले, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया यांच्या अध्यक्षतेखाली माननीय तेजरामजी चव्हाण, पंचायत समिती सदस्य, माननीय विजयजी बिंझाडे, पंचायत समिती सदस्य, माननीय दीपालीताई टेंभेकर, पंचायत समिती सदस्य, माननीय कांबळेजी सरपंच महोदय, माननीय ठाकरेजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती सर्रा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केंद्रस्तरीय सभा संपन्न झाली. सभेला प्रामुख्याने केंद्रप्रमुख विलास डोंगरे व सर्व शाळेतील मुख्याध्यापक उपस्थित होते. सदर सभेमध्ये क्रीडा संमेलनाचे स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्रा, केंद्र वडेगाव हे ठरविण्यात आले. केंद्रस्तरीय क्रीडा संमेलन दिनांक 11 डिसेंबर 2024 ते 13 डिसेंबर 2024 या कालावधीत घेण्याचे सभेमध्ये ठरविण्यात आले. आयोजित या सभेचे संचालन कार्तिकेश वासनिक सर मुख्याध्यापक व मंगला खाडे सहाय्यक शिक्षिका यांनी केले. आयोजित या सभेबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.